मणिपूरहून निघालेल्या राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरील जाहीर सभेनं समारोप झाला. या निमित्तानं विरोधकांच्या इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं. मणिपूरमधून निघालेली राहुल गांधी यांची यात्रा दोन महिन्यानंतर सुमारे सहा हजार सातशे किलोमीटरचा प्रवास करून मुंबईत दाखल झाली. त्यानंतर मुंबईच्या शिवाजी पार्कवर या यात्रेचा समारोप करण्यात आला. Shivsena च्या ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी देखील या सभेला संबोधित केलं. यावेळी भाषणाच्या सुरुवातीला uddhav thackeray यांनी व्यासपीठावरील काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांचा उल्लेख केला. त्यानंतर uddhav thackeray यांनी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी हाक देत भाषणाला सुरुवात केली. परंतु uddhav thackeray एरवी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी हाक देत भाषणाला सुरुवात करतात. uddhav thackeray यांच्या याच बदललेल्या कृतीवरून त्यांच्यावर भाजप आणि Shivsena च्या शिंदे गटाकडून टीका होतीये. राज्याचे सांस्कृतिक मंत्री आणि भाजपचे लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी देखील या कृतीवरून उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. मुनगंटीवार म्हणाले, असंगाशी संग केल्यावर आणखी काय होणार? हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे हे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी हाक भाषणाची सुरुवात करायचे. परंतु uddhav thackeray यांना त्याचा विसर पडलेला दिसतोय. काँग्रेससह इतरांशी संग केल्यामुळं uddhav thackeray यांना त्यांची भाषा बदलावी लागली. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मला काँग्रेसबरोबर जावं लागेल तेव्हा मी माझं दुकान बंद करेन. बाळासाहेबांच्या या वक्तव्याचा अर्थ uddhav thackeray समजू शकले नाहीत. त्यांचं दुकान आता बंद व्हायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या या कृतीला आपल्या तत्वचिंतनात असंगाशी संग म्हटलं जातं.